नमस्कार, मी निकिता the secret curry या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत करते.
तर आज आपण मटकीची उसळ कशी बनवायची ते बघणार आहोत.
तर सर्वात अगोदर आपल्याला कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. आता तेल छान गरम झाले की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा मोहरी टाकून घ्यायची आहे. त्याचबरोबर चार ते पाच कढीपत्त्याची पानं यामध्ये टाकून घेऊया. आणि आता जिरे आणि मोहरी छान तडतडायला लागले की यामध्ये पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या अशा प्रकारे ठेचून घालायच्या आहेत. आता आपल्याला यामध्ये तीन ते चार हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत. यानंतर आता आपल्याला यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. आता कांदा छान सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेऊया. आता इथे कांदा छान परतलेला आहे. आता आपल्याला यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. टोमॅटो छान मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे, म्हणून टोमॅटो लवकर शिजला जावा त्याकरता यामध्ये चिमूटभर मीठ टाकून घेऊया. तर आता इथे टोमॅटो छान मऊ शिजलेला आहे. आता आपल्याला यामध्ये पाव चमचा हळद, एक चमचा धनेपूड, एक चमचा लाल तिखट टाकून घ्यायचा आहे आणि हे छान मिक्स करून घेऊया. आणि आता आपल्याला यामध्ये एक कप मोड आलेली मटकी टाकून घ्यायची आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. त्याचबरोबर यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊया. आणि आता आपल्याला यामध्ये मटकी शिजण्यासाठी पाणी टाकून घ्यायचं आहे. आणि आता याच्यावर झाकण ठेवून चार ते पाच मिनिटं मटकी शिजवून घ्यायची आहे. आता चार ते पाच मिनिटांनंतर इथे आपली मटकीची उसळ तयार झालेली आहे. तर आजची ही मटकीच्या उसळची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच छान छान रेसिपीजसाठी the secret curry या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.